बाजार समितीत प्रथमेश पाटील हेच सर्वात तरुण संचालक. उमलत्या नेतृत्वाला मतदारांनी दिली सेवा करण्याची संधी. सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नूतन संचालकात प्रथमच प्रथमेश पाटील यांचा सर्वात तरुण चेहरा सर्वांचेच लक्ष वेधून घेत आहे. बाजार समिती निवडणुकीत श्री सिद्धेश्वर शेतकरी विकास पॅनलने पुन्हा एकदा निर्विवाद वर्चस्व सिद्ध करत सत्ता प्रस्थापित केली. या निवडणुकीत भंडारकवठ्याचे सुपुत्र प्रथमेश वसंत पाटील हे सर्वात कमी वयात संचालक म्हणून निवडून आलेले लक्षवेधी उमेदवार ठरलेले आहेत. यामुळे बाजार समितीच्या इतिहासात मतदारांनी प्रथमच प्रथमेश पाटील या बत्तीस वर्षाच्या सर्वात तरुण संचालकाला नेतृत्व करण्याची संधी दिल्याने हा तरुण चेहरा बाजार समितीत सर्वांचेच लक्ष वेधून घेत आहे. या निवडणुकीत संचालक होण्यासाठी भंडारकवठे गावातील तीन उमेदवार शेवटपर्यंत धडपडले. यात प्रथमेश पाटील या नवख्या उमलत्या नेतृत्वाला मतदारांनी संधी देत हाच खरा बाजीगर म्हणत विजयी भव असा आशीर्वाद दिला. यामुळेच भंडारकवठे गावात प्रथमेश पाटील यांचा मोठा विजयी जल्लोष साजरा करण्यात आला.